डोंबिवली येथे के वी पेंढरकर शिक्षण महाविद्यालयाचे कर्मचाऱ्यांना न्याय हक्क लढासाठी उपोषण. डोंबिवली येथील डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळाचे के वी पेंढरकर महाविद्यालयाचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे उपोषण चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पासून सुरू आहे. सदर महाविद्यालय हे पहिले अनुदानित विद्यालय असून ते विना अनुदानित होऊ नये यासाठी माननीय उच्च न्यायालयात निकाल प्रलंबित आहे. विना अनुदानित विद्यालय झाल्यास जास्त फी आकारली जाईल, त्याचा परिणाम विद्यार्थी व त्यांच्या पालकांवर याचा बडगा येऊ नये म्हणून हे उपोषण सुरू असून तरी माननीय न्यायालयाने यावर योग्य ते निर्णय घ्यावा आणि यांना न्याय मिळवून द्यावे हीच त्यांची मागणी. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी गणेश दळवी सोबत कॅमेरामॅन राहुल लिमये.
कॉलेज खाजगीकरण करू नये या विरोधात आम्ही चौदा जूनपासून उपोषणाला बसलेलो आहे. डोंबिवलीतलं डोंबिवलीतलं हे पहिलं अनुदानित महाविद्यालय असल्यामुळे ते खाजगीकरण जर झालं तर सर्वसामान्य गरीब होतकरू विद्यार्थी शिकू शकणार नाही, सर्वसामान्य लोकांना शिक्षणाची संधी उपलब्ध होणार नाही आणि सर्वसामान्य माणसाला न परवडणारं शिक्षण या ठिकाणी इथं येईल आणि त्यामुळं हे कॉलेज कधीही खाजगीकरण होऊ नये अशी विनंती.